C MARATHI, चर्चाही होणारच.
वडगाव हातकणंगले इथं महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेलं भव्य रक्तदान शिबिर हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार अशोकराव माने बापू यांच्या प्रमुख उपस्थितीत शिबिर पार पडलं. यावेळेस भाजपा कोल्हापूर महिला जिल्हा पूर्व अध्यक्ष सौ पुष्पाताई पाटील, भाजपा कोल्हापूर पूर्व युवा जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद माने, भाजपा वडगाव मंडल अध्यक्ष अमरसिंह पाटील, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विश्वास मान्याप्पा, वडगाव माजी नगराध्यक्ष श्री मोहनलाल माळी, भाजपचे नेते डॉक्टर अशोक चौगुले, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तय्यब कुरेशी, शहर प्रमुख जगन्नाथ माने, श्री दीपक ढाले, नानासो जाधव, सलीम मुलानी, गुरव काका, डॉक्टर अभय यादव, दिनेश सनगर, अमर पाटील, राजेंद्र मुळीक, श्री धनंजय गोंदकर, श्री मोहन पाटील, वैभव हिरवे, श्री राजकुमार मिटारे, श्री राजेंद्र जाधव, श्री संतोष माळी, सुनील लाड, श्री संभाजी बन्ने, अश्विन गुरव, प्रथमेश शिंदे, निलेश कांबळे, श्री तुकाराम पाटील, श्री विकास कांबळे, अमित सुतार, युवराज वाळवकर, सौ सुरेखा सूर्यवंशी, बानू नदाफ, संजीवनी पाटील, अर्चना भोपळ, वंदना माने, सीमा काटकर, स्वाती तनवडे, पूजा सूर्यवंशी तसेच भाजपा कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस एक्क्याण्णव रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदात्यांना आमदार साहेब व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आलं. यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना उत्तम आरोग्य मिळो, दीर्घायुष्य मिळावा अशी प्रार्थना करण्यात आली. सर्व भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात रक्तदान करून लाडक्या मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा केला. विनोद शिंगे, कुंभोज.